रेड हाऊस फाउंडेशन आहे हे फाउंडेशन आम्ही तीन चार वर्ष चा पूर्वी स्टार्ट केलं होता आमचा एकच धोरण होता गरिबांचा कसा बघायचा आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करत आहे तेलंगणामध्ये काम करताय सगळे बाजू काम करत आहे गरिबांना आमच्या संतोन कुकडे साहेब आहे फक्त त्यांना सांगायचं की काय आपल्याला करायचं आहे आम्ही त्याला संतो आय सी आयचा प्रॉब्लेम आहे हे कॅन्सर पेशंट आहे लॅपरेसी पेशंट आहे रेडलाईट एरियाचा एरिया आहे कोविडमध्ये आम्ही कामं करत होते आणि सगळ्यांना पोचवलं आहे आणि साहेब म्हणलं तर ना हे व देवाने असा फरिश्ता पाठवला आहे कवा त्याचे तोंडात नाही आहे काय पाहिजे एक रुपया नाही दहा रुपये द्या खर्चा करा त्यांच्यावर आणि आमच्या दत्ताभाऊ सागरे साहेबला आम्ही म्हणलो आम्ही रेडलाई एरियामध्ये येणार आहे सुनीता चव्हाण आहे नीता गायकवाड आहे आम्ही सगळे ठरवलं की इकडे मदत करायचा आहे तो साहेबांनी ताबडतोब आम्ही किटा तयार केले अजून आम्ही तीन चारशे किट तयार करणार आहे लोकांना वाटायचं आहे भरपूर आम्ही कमिटमेंट केले पुणे पहिल्यांदा रेड लाईट एरियामध्ये आम्ही किट वाटप करत आहोत आणि पुढे पण आम्ही काम चालूच राहू देणार इथं तुम्ही आम्हाला परत बोलवा आम्हाला संधी द्या आणि तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते आमच्यासमोर तुम्ही मांडा आणि हळूहळू आपण बसू आणि आमच्याकडे पण बरेच काय काय फॅसिलिटीज आहे जे लेडीज आहे आणि ते प्रेग्नंट आहे तर रेड लाईट एरियामध्ये त्यांना प्रेग्नेन्सी करायची इच्छा नसताना त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्याकडे फॅसिलिटीज आहे जिथं ते प्रेग्नन्सी करू शकतात आणि जे वृद्ध बाय आहे त्यांच्यासाठी पण आमच्याकडे फॅसिलिटीज आहे तर तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करा आणि पुढं आपण बरंच काय काय चांगलं काम करू आणि मी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीने तुमचं खूप आभार मानतो मी संतून कुकड्यांचं आणि जी जी कल्पकता आहे ते आमचे मार्गदर्शक आदरणीय मुनीलबाई तसेच आमच्या ज्या संस्था अनेक लोक संस्था त्यांना न मदत करता बी स्वतः आमची पन्ना दिदी आमचे गुरु त्यांना आम्ही मनापासून मानतो अशा पद्धतीने त्या ठिकाणी रोजचं कार्यक्रम जेवणाचा आज त्यांच्यातर्फे करतात आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून त्यांनी ज्यांनी सुचवलं ते माझ्या ताई संगीता ताई दुसऱ्या आपल्या ह्या ठिकाणी काम करणाऱ्या सुनीता ताई खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात ते त्यांना फक्त सुचवलं ह्या माणसाला नाव नको आहे या माणसाची इथं काय त्यांचा संबंध आहे त्यांना मतं नको आहेत मतासाठी कुणीही राजकारण करतं आज इलेक्शनचा असा प्रेड चाललेला आहे पण ह्या लक्ष ह्या महिलांकडं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे आपण बघताना बघता मी बी या ठिकाणी माझी नगरसेवक होतो मला यांचीच पुण्य आहे मी ह्या भागात मी अभिमान जागतो बुधवारपेठेतला नगरसेवक मला जर कोणी म्हणला तर मला लाज वाटत नाही कारण यांची पुण्य माझ्या पाठीमध्ये सबको पहा मी से एरिया में काम करते तो म्हणजे को दिखाना नहीं है मेरे काम भगवान को देखना आहे मैं नेशनल इंटरनेशनल में काम करती हूँ मेरे कम्युनिटी के लिए देवदासी महिलाओं के लिए बच्चों के लिए उनकी वृद्धाश्रम और पूरा काम मेरा चालू है मैं काम करते रहती हूँ मैं किसी को आपको धन्यवाद देती सब लोग इतना आया